नवीन वर्ष 2025 मध्ये लाल किताबनुसार मिथुन राशीची वार्षिक कुंडली जाणून घ्या. 2025 मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही यावेळी सांगणार आहोत. 29 मार्च 2025 पासून शनी तुमच्या नवव्या घरातून बाहेर पडून दहाव्या भावात प्रवेश करेल, तर गुरु तुमच्या बाराव्या घरातून बाहेर पडून पहिल्या भावात प्रवेश करेल. यामुळे तुमचे भाग्य सुधारेल. त्याचप्रमाणे राहू नवव्या भावात आणि केतू तृतीय भावात प्रवेश करेल. एकीकडे शनी कार्यक्षेत्रात यश मिळवून देईल आणि दुसरीकडे कुटुंबात तणाव वाढवेल, परंतु गुरु त्या तणावातून आराम देईल. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. मिथुन रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय 2025. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्चपर्यंत शनी नवव्या भावात राहून लाभ देईल. त्यानंतर दहाव्या भावात प्रवेश केल्याने तुमचे कार्यक्षेत्र मजबूत होईल. शनी हा तुमच्या राशीचा स्वामी बुध ग्रहाचा मित्र आहे, त्यामुळे नोकरीत बढती आणि वाढ होण्याची शक्यता आहे. यासोबतच जर तुम्ही व्यापारी असाल तर शनी तुम्हाला खूप मेहनत करायला लावेल आणि गुरु त्या मेहनतीचे फळ देईल. कामाच्या ठिकाणी घाईने काम करणे टाळावे आणि सावधगिरी बाळगावी. नवव्या भावात राहूचे संक्रमण टाळण्यासाठी तुम्हाला गुरुचे उपाय करावे लागतील. मिथुन रास लाल किताब शिक्षण 2025. बाराव्या भावात गुरुचे संक्रमण 14 मे पर्यंत राहील. शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांनी वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत मेहनत घेतली तर मे नंतर पहिल्या भावात गुरुचे संक्रमण अपेक्षापेक्षा चांगले परिणाम देईल. तर तुम्हाला चांगल्या महाविद्यालयात प्रवेश घ्यायचा असेल तर गुरु तुम्हाला यात मदत करतील. उच्च शिक्षण घेऊन इच्छिणाऱ्या आणि परदेशात शिक्षण घेऊन इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठीही हा काळ चांगला आहे. राहू टाळण्यासाठी तुम्हाला फक्त उपाय करावे लागतील. मिथुन रास लाल किताब love life आणि कौटुंबिक जीवन 2025. वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत प्रेम जीवन आणि कौटुंबिक जीवनात चढ उतार होतील. मे महिन्यानंतर तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये लग्नात रूपांतर करण्याची वेळ सुरू होईल. वैवाहिक जीवनातही सकारात्मक बदल होतील. मात्र शनी आणि राहूच्या गोचरमुळे कुटुंबात काही अडचणी येऊ शकतात. वैवाहिक संबंधांमध्ये अहंकाराचा संघर्ष होऊ शकतो. संपूर्ण वर्ष चांगले जाण्यासाठी घरातील सर्व सदस्यांनी मारुती स्तोत्राचे पठण करावे.
तसेच सोबत कुठेतरी जाण्याचाही बेत आखला पाहिजे. मिथुन रास आर्थिक परिस्थिती 2025. आर्थिकदृष्ट्या वर्ष 2025 ची सुरुवात 14 मे पर्यंत सरासरी राहील. यानंतर बृहस्पतीचे गोचर जेव्हा प्रथम भावात असेल तेव्हा त्यांची दृष्टी पंचम, सप्तम आणि नवम भावावर राहील. या दरम्यान नोकरी, संतती, विवाह, भाग्य यात चांगले परिणाम येत असल्याचे आर्थिक स्थिती देखील मजबूत होईल. नशिबाच्या मदतीने पैसे मिळवण्यात यशस्वी व्हाल. जमीन आणि सोन्यात गुंतवणूक करू शकतात. राहूवर उपाय केल्यानंतर शेअर मार्केटिंगमध्येही गुंतवणूक करून लाभ मिळवू शकतात. एकंदरीत यावर्षी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. मिथुन रास लाल किताब आरोग्य 2025. शनी आणि राहूमुळे आरोग्यात चढ उतार होऊ शकतात. वर्षाच्या सुरुवातीपासून 29 मार्च पर्यंत चतुर्थ भावात शनीच्या राशीमुळे हृदय किंवा छातीभोवती अस्वस्थता जाणवू शकते. मात्र मार्च नंतर तुमच्या आरोग्याशी संबंधित सर्व समस्या संपण्याची शक्यता आहे. केतूच्या उपायांसोबतच तुम्हाला योगासने किंवा चालणे हे तुमच्या दिनचर्येचा भाग बनवावे लागेल. गुरुवारी व्रत ठेवावे आणि या दिवशी पिवळ्या वस्तूंचे दान करावे. मिथुन रास लाल किताब उपाय 2025. आता आम्ही तुम्हाला लाल किताबाचे काही उपाय सांगणार आहोत जे फक्त मिथुन राशीच्या लोकांसाठी आहेत. मिथुन राशीच्या जातकांनी बुधवारी गाईला चारा खाऊ घालावा. राहू आणि केतूच्या वाईट प्रभावापासून वाचण्यासाठी रोज मारुती स्तोत्राचे पठण करावे. सोन्याचे दागिने धारण करावे किंवा दररोज केसरचा टिळा लावावा. दूध आणि पाणी दान करावे किंवा सोमवारी शिवलिंगावर पंचामृताने अभिषेक करावा. दोन्ही नवरात्रीत देवी दुर्गाची विधिपूर्वक पूजा करावी आणि मुलींना खायला द्यावे. मिथुन रास लाल किताब प्रमाणे सावधगिरी 2025. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहे जी फक्त मिथुन राशीच्या लोकांसाठी आहे. 2025 मध्ये तुमचा लकी नंबर 5 आहे. तुम्हाला 9 क्रमांक टाळावा लागेल. भाग्यवान रंग हिरवा आणि पिवळा आहे, पण लाल, चमकदार पांढरा आणि राखाडी रंग टाळावेत. वाईट बोलणे, कडू बोलणे आणि शिव्या देणे टाळावे आणि खोटं बोलू नका. चामड्याच्या वस्तू वापरणे टाळा. व्याजाचा व्यवसाय करणे, जुगार खेळणे आणि दारू पिणे हानिकारक आहे.